सगळे फटाके आहेत, लवंग्या, सुरसुऱ्या या निष्प्रभ ठरतील आणि पराभव दिसल्यानं निवडणुका लवकर घ्या म्हणण्यासाठी निवडणुका पुढे ढकलण्याची विनंती केली जाते.
बोलू द्या हो, काय अजिबात निवडणुका पुढे ढकलण्याची विनंती कोणीच केलेली नाही. निवडणूक याद्या दुरुस्त करा, याद्यांमधला घोटाळा दुरुस्त करा. एकनाथ शिंदेने जो पैसा टाकला आहे निवडणूक याद्या बिघडवण्यासाठी तो साफ करा, हीच मागणी आहे ना, आणि ती योग्य मागणी आहे. त्यांनी भाऊबंदकी नाटक परत एकदा पाहायला पाहिजे. त्यांनी काल नाटकाचा उल्लेख केला ना भाऊबंदकी, ते स्क्रिप्ट त्यांनी वाचलं पाहिजे, मग त्यांना कळेल की भाऊबंदकी म्हणजे काय असतं आणि मनोमिलन म्हणजे काय असतं. पेशव्यांनी जी तलवार गाजवली बाजीराव पेशव्यांनी, ती मतदार याद्यांमध्ये घोटाळे करून त्यांनी राज्य आणलं नाही, त्यांनी शौर्यानं मर्दानगीनं राज्य आणलं. बाजीराव पेशव्यानं अटकेपार झेंडे लावले, ते दिल्लीचे तळवे चाटून नाही लावले. बाजीराव पेशवे हा दिल्लीचा गुलाम नव्हता. बाजीराव पेशव्यांनी अफगाणिस्तान, कंधार अटकेपार झेंडे लावले, ते तलवारीच्या आणि स्वाभिमानाच्या ताकदीवर लावले. हे भाऊबंदकीचं उदाहरण देणाऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे. बाजीरावाला दिल्लीचं तख्त घाबरत होतं, कारण भाऊबंदकीतला बाजीराव किंवा पेशवे हे एकनाथ शिंदेप्रमाणे लाचार नव्हते. धन्यवाद.
राऊत साहेब, एक प्रश्न आहे.
हा बोलिये, क्या है?
1 नोव्हेंबरच्या मोर्चाचं काही प्लॅनिंग सुरू झालं आहे का? काही बैठक होणार आहे का?
नक्की होईल ना, होईल होईल ना, होईल.
काही
ज्या अर्थी आम्ही इतका ज्या अर्थी इतका प्रचंड मोर्चाची घोषणा आम्ही केली, त्या अर्थी नक्कीच त्या संदर्भात तयारीची, पूर्वतयारीच्या बैठका सुरू आहेत.
मार्ग नक्की झाला आहे का?
आपका
सर, बिहार में इंडिया अलायंस टूटी हुई देखी जा रही है आमने और सामने के बीच, इस बारे में क्या कहना है सर?
उसके लिए कौन जिम्मेदार है? हम सब लोग राहुल गांधी जी के और तेजस्वी यादव के वोट अधिकार यात्रा में पटना में गए थे, तब हमने कहा था, दोनों से कहा था कि चुनाव की घोषणा होने से पहले सीटों का बंटवारा अगर नहीं हो गया तो लोग आपको माफ़ नहीं करेंगे, आखिर तक आप लड़ते रहेंगे सीट के लिए और आप भारतीय जनता पार्टी को एक तरह से आप इस प्रकार से मदद कर रहे हैं. आज यही हो रहा है दुर्भाग्यवश कि इतनी मेहनत राहुल जी और तेजस्वी ने की और 2-5 सीट के लिए सब कुछ गंवा बैठने का की नौबत आई है. देश की जनता किसी को माफ़ नहीं करेगी.